हॅलो गाईज, मी बबन इंगळे, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube channel मध्ये. तर video जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करतो. तर जेवायला काय बनवलं हो तुम्हाला तुम्ही?
आम्ही आम्हाला मस्त अंडा घोटाळा बनवलाय.
आ अंडा घोटाळा बनवलाय का तुम्ही?
अंडा घोटाळा
अंडाळा घोटाळा लयच खाता हो बार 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 बार.
खायासाठीच जगतो आम्ही, खायासाठीच जगतो आम्ही.
हा <laughs>
तुमचं म्हणणं हे असतंय, बाकी काहीच म्हणणं नसतंय तुमचं.
नाही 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 मग तर काय नाही.
बराबर आहे का नाही?
<laughs>
<laughs> लागले हसायला.
अरे तू म्हणते ना पोट दुखतंय तर पोट दुखतंय तर मग अंडे खाजावू नका ना.
का मी अंडे मी मी अंड्याला हातच लावा ना, मेथीची भाजी खाणार आहे मी.
मग कशी म्हणायला लागले अंडा घोटाळा, मग काहून बोलणे खाते तू भैयासाठी?
मग भयासाठी
मग आधी म्हणली का तू? हा आधी तर म्हणली अंडा घोटाळा बनवलाय.
हम्म, खाणार तर आहे थोडासा, नाही म्हणलेत नाही खात.
नाही नाही खायचं तर खाय म्हणा.
तुम्ही जर म्हणले नको तर नको, मग मेथीची भाजी आहे मला.
नाही नाही खाय खाय नाही नाही खाय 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 खाय
हम्म डबल माणसानं आणले का दुखणे?
नाही नाही खाय, पण असं संध्याकाळी मला हे नको म्हणू की अंडे खाल्ले ना आता पोट दुखायला लागले ना असं तसं, हे नको म्हणू, हे म्हणायला लागलो मी. काय
तुम्हाला वाटलं का बरं भेजा खायला?
काय मला बस सर्दी.
मा
हा
मा भेजा खायला बरं वाटलं का तुम्हाला?
अरे तुला दहा वेळेस सांगतो, मला भेजा खाणारा माणूस नाही मी.
गाणे म्हणतायत तर बोलता का म्हणून? तुला एकटीन नाही केल्या जात, तुला हे नाही केल्या जात.
अरे हाय ते काय सांगणं जरुरी आहे का? हा ते म्हणणं जरुरी आहे का तुला? खरं बोलणं तुला आवडत नाही का यार?
खरं बोलणं आवडतंय मला.
मग मग हर गोष्ट म्हणणं जरुरी आहे का हे म्हणायला लागलो ना मी तुला.
आता फेब्रुवारी महिन्यात मा बर्थडे, मस्त केक आणा, मला साडी आणा माझ्या बर्थडेच्या दिवशी.
मग बड्डेच्या दिवशी तुला साडी गिडी आणायची ना, तू तुला आधीच काऊन टेन्शन देऊन ठेवती?
झालं आता काय राहिलाय महिना लय दिवस.
काय लय दिवस राहायला म्हणजे?
मग
मी काय म्हणतो तुला,
मला किट, तुमचं म्हणणं आहे किटकिट आवडत नाही, जावा घ्यायची तेव्हा दुकानात सगळं व्हायचं.
हा हा साडी तू घालू नको, फक्त नेसू नको या वेळेस साडी, मग तू ये मी ये का?
तर मला निळ्या कलर घालते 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 घालते.
हा हा भेजा मारी करायची, साडी घ्यायची, हे करायचं ते करायचं. काय आता हे? हा
कसं शिवलं पहा म्या डिझाईन,
छान छान, खूप खूप छान, वा वा
पाठीमागून असा गळा.
वा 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 वा, मस्त शिवलं यार,
हम्म
वा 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 वा. नाही नाही लय मस्त आहे, लय मस्त, very nice, very nice, very nice. अशा कशा बाया आहेत फुगल्यावानी,
व्हायरल आहेत, व्हायरल व्हायरल चालू आहेत ह्या सगळ्याला. ह्या साड्यावर हेच शिवले पहा, अशा आहेत त्या, अशा पहा
चांगले आहेत, मस्त आहे.
मस्त दिसायला ना.
त्याच्यामुळे.
नाही चांगले आहे.
हम्म. आता फिरायला गेल्यावर ही साडी घालीन. फिरायला गेल्यावर मस्त जाईन फिरायला लगे.
केव्हा जायचं फिरायला?
तुम्हाला बरं वाटलं.
अरे काय तू सर्दी खासीला घेऊन बसती यार, जावा पाहिलं तवा सर्दी होतच राहते ना जरा जुरा.
बाई तुमची सर्दी होती पण तुमची ताप लय वेगळी येते तुम्हाला सर्दी झाल्यावर.
ते उलसक तिलसक बी घेऊन बसत राहते ते. सर्दी झाली ते तुम्हाला बरं लागलं जणू काय मी लगेच सहा महिन्याचा बिमार पडेल.
धरून नेल तर मी दवाखान्यात तुम्हाला.
ते तवाची गोष्ट तवा झालं गेलं पार पडलं. तुला ते उकरायची काय सवय यार.
तुम्हाला काय बोलायची सवय आहे मला लगेच चांगलं तुमची माया कराव का नाही कराव हे समजत नाही का?
मला मै माया नको करू अशी. मी मी तुझ्या चांगल्यासाठी म्हणायला लागलो की जे उकरायची काय सवय तुला. झालं गेलं जेव्हा मी बिमार होतो तेव्हा झालं धरून नेलं.
बर ते बर ते जाऊ द्या, मला निळ्या कलरची साडी लागन माझ्या बड्डेच्या दिवशी. निळ्या कलरची साडी लागन.
हा हे ऑफर कर तू हे बस बा, दुसरं मला हे नको दे जाऊ तू घेण्या देण्याचं.
निळ्या कलरची साडी लागन मला. माय मला दर दिवस पैसे देतात ते मी गल्ल्यात टाकायला.
मुकाटन रे आता पैसे दिले म्हणजे छान माय तुम्ही गडगड
नाही ना, छान नाही मी तशी नाही मी.
तशी नाही म्हणते तर मग पैसे दिले गल्ल्यात टाकायला काऊन खुसवा लागली एवढी?
<laughs> मी गल्ल्यात याच्यात पैसे टाकायला लागले, मला वस्तू घ्यायची ना त्याच्यामुळं.
हा मस्त घ्यायचं. ते म्हणतेच यार की पैसा आहे तर सगळं यार.
सगळं दहा रुपये घेते मी दर दिवसचे, लगे लागले मोठे बोलायला मला.
मग तू दहा रुपयात एवढी खुश व्हायला लागली की माय तुम्ही किती हे मला गल्ल्यात टाकायला पैसे देता वा दहा रुपये.
द्या मग नगदीच पंचवीस हजार रुपये मला.
हे बकवास गोष्टी आहे तुया, ह्या मला नाही आवडत त्या.
काय म्हणणं आहे मग तुमचं?
अरे नाही दिले ना दहा रुपये गल्ल्यात टाकायला तरी तू म्हणायला पाहिजे वा तुम्ही किती चांगले.
चला कट्टी आहे महिन तुमची आता बारा महिने.
ही बी बकवास गोष्ट.
<laughs> मग कशी
मग आता तू कट्टी केली तर तू खरंच राहणार आहे का माझ्या संग? बारा महिने बोलणार नाही का खरंच?
नाही मैच नुकसान होईल मला काय घेणं लागते सामान हे.
मग कशी म्हणायला लागली तू? मग बकवास गोष्ट नाही का ही बारा महिने
नाही तर मस्त निळ्या कलरचा ड्रेस घ्या मला.
हाय चल बारा महिने कट्टी म्हणली ना, चल कट्टी हट.
हाट का लगे?
हा बोलू नको, चल बारा महिने चल हट. तू म्हण तू म्हणली ना, तू म्हणायला लागली ना.
तुम्ही मला बोलल्या बिगर राहू शकत नाही. बोलल्याशिवाय तुम्ही मला राहू शकत नाही.
अरे तुला काय सांगावं आता, आपलं नातं नवरा बायकोचं आहे.
काय
नवरा बायको कोणी बी बोलल्याशिवाय राहतच नाहीत. बारा महिने म्हणायला लागली अशी कट्टी, मग कशाला म्हणायला लागली तू बारा महिने कट्टी? हा म्हणून तर म्हणतो बकवास गोष्टी नको कर जाऊ. ही बकवास गोष्ट झाली, बारा महिने कट्टी.
ऐ, एकाच गोष्टीची लांबण नका लावा जाऊ लगे.
लांबण नाही, खरं सांगायला लागलो मी.
मेथीची भाजी कशी झालती?
चांगली झाली होती. अशा गोष्टी करतोय बुवा, हे जे रिअल आहे ते.
आज काय तुम्ही काळाच चहा करायला लावला म्हणे, नको दुधाची.
म्हणलं जाऊ दे, तू म्हणते की मग पोट दुखतंय, खाली दादरे उतरला ना, म्हणलं जाऊ दे आता काय मग.
हम्म, अरे.
या रिअल गोष्टी
हा.
काय. पण जसं आहे ना ते काय म्हणते ते, ते काय हिंदीमध्ये ते म्हणणं आहे ना, ते काय कुत्ते को घी हजम नाही होता. हा नाही नाही नाही, अरे पुढं पुढं तर ऐक ना, कुत्ते को घी हजम नाही होता, तसं बायकोला खरं प्रेम हजम नाही होत.
म्हणजे कुत्ता आहे का मी लगे? नाही काय काय म्हणणं आहे तुमचं?
खरं प्रेम मी तुझ्यावर करतो, मी तुला सांगायला लागलो की रिअल मध्ये जे असलं ते, ही खरी गोष्ट आहे.
अच्छा नाही.
माई माझ्या गोष्टी खोट्या नसत्यात.
मग बस झालं लगे, एवढी लांबण गोष्टी तुम्हाला लय लांबण लावायची सवय को प्रत्येक गोष्टीला प्रत्येक गोष्टीला तुम्ही लगे बोलता ना माणसाला टोकता ना.
चल चला विषय संपला. खऱ्या गोष्टी बोल जाऊ नको मी तुझ्या संग.
खऱ्याच बोला जा, खोट्या आपल्याला बिलकुल पसंत नाही.
हा काय बात करायला लागली तू, खोट्या पसंत नाही म्हणायला लागली.
<laughs> मग कशा आहे
खोट्या गोष्ट आता जर बोललो तर तुला एवढं खुश होशील ना लय.
असं तोंड मिटकू का तुमचं कशाने टेप पटकीन असं?
शिवून घे शिवून. बरं एक काम करतो, तुला साडी घ्यायची ना, एक काम करतो मी तुला दीड हजार रुपये देतो आज,
हा.
मग तू घेऊन ये उद्या का परवा.
नाही हो मा.
काय नाही मग मागू नको.
हा द्या मग.
हा आता ही खोटी गोष्ट आहे, किती मस्त वाटली तुला.
<laughs> मला काय माहित, मला वाटलं खरं म्हणाले.
<laughs>
<laughs>
है ना. आणि मी जर तुला म्हणलं खरी गोष्ट जर सांगलं की मी तुला म्हणेन की आज नाही दोन दिवसांनी नाही, तुला नंतर जाऊ बड्डे येईन त्या दिवशी तुला घेऊन देईन, तुला किती राग येईल. नाही नाही मला आधीच घेऊन द्या,
नाही, बड्ड्याच्या दिवशी घेऊन गेलं तरी चालेल.
चालेल ना.
Bye guys.
तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटू आता पुढच्या video मध्ये. तर बाय.